निवडणूक न झाल्यामुळे चार वर्ष ही शहरवासियांची तशी वायाच गेली. प्रशासकांना सुद्धा लिमिट असतं काम करण्याचं. माझ्या प्रभागामध्ये मी दिवस रात्र लोकांना भेटण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी कोणाची कामं केली नाही. मी म्हणजे प्रभागाच्या नागरिकांच्या किंवा मतदारांच्या जी अपेक्षा होती, असं होऊ शकत नाही की मी ते पूर्ण केलं नाही, कारण मी दोन हजार एक पासून त्या प्रभागामध्ये काम करतोय.
चिपळूणच्या निवडणुकीचं रणांगण पूर्णपणे तापलं आपण बघतोय. ह्या ठिकाणी प्रचाराची फेऱ्या रंगतदार होताना दिसून येतात, आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या पण झाल्या जातात. आपल्या बरोबर माजी उपनगराध्यक्ष मोहम्मदभाई फकीर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, ही जी निवडणूक पाहता, म्हणजे आपण जर नऊ वर्षाचा गॅप पडला आणि आता जी निवडणूक पाहता, कसं पाहताय?
निवडणुकीच्या संदर्भात असा विषय आहे की आमची मुद्दत म्हणजे नगरसेवकांची मुद्दत पाच वर्ष होती. त्याच्यानंतर निवडणूक न झाल्यामुळे चार वर्ष ही शहरवासियांची तशी वायाच गेली. कारण प्रशासनाच्या हातामध्ये काम असल्यामुळे जी अपेक्षा लोकांची होती की ज्या पद्धतीनं आम्ही नगरसेवक किंवा सत्ताधारी असताना ज्या कामप्रमाणे आम्ही कामं करत होतो तेव्हाप्रमाणे आम्हाला थोडंसं काम करता आलं नाही, किंवा प्रशासक होते, प्रशासकांना सुद्धा लिमिट असतं काम करण्याचं, त्यामुळे थोडंसं मागं पुढं प्रश प्रभागामध्ये होण्याची कामाच्या संदर्भात शक्यता आहे. पण पण यावेळी यावेळी जी आमची सत्ता येईल या त्याच्यामध्ये आम्ही जे राहिलेले प्रश्न असतील किंवा कोणाची काय ही असेल ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
नऊ वर्षामधला जो काळ गेला, नऊ वर्षाचा काळ होता, मोहम्मदभाई नेमके होते कुठे, असाही प्रश्न विचारला जाईल ना.
माझ्या प्रभागामध्ये मी दिवस रात्र लोकांना भेटण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रभागामध्ये असं असं कुठलं घर नसेल की त्या घराशी माझा संबंध नाही, मी कोणाच्या उपयोगी पडलो नाही, मी कोणाच्या सुखादुःखामध्ये गेलो नाही, मी कोणाची कामं केली नाही, मी मी कोणाची कामं केली नाही, मी म्हणजे प्रभागाच्या नागरिकांच्या किंवा मतदारांच्या जी अपेक्षा होती असं होऊ शकत नाही की मी ते पूर्ण केलं नाही, कारण मी दोन हजार एक पासून त्या प्रभागामध्ये काम करतोय आणि माझ्या बाबतीत लोकही सांगतील की मोहम्मद भाई आम्हाला उपलब्ध होतात की नाही होतात ते.
एकंदरीत मला एक सांगायला आहात आणि आपण जर पाहिलं शिंदे गटाबद्दल जे बोललो आहात की म्हणजे आपण जर पाहिलं तर मुस्लिम जो वोटिंग जो आहे त्याचा फटका जो आहे ते शिंदे गटात बसतो आणि म्हणजे शिंदे गट असो, भाजप असो, जे काही पक्ष आहे त्याला फटका बसतो. काय सांगाल एकंदरीत?
माझ्या प्रभागामध्ये मागच्या वेळी पोटनिवडणूक झाली, त्यामध्ये माझी मिसेस पत्नी पत्नी शिवसेनेमध्ये होती.
मग शिंदे गटामध्ये होते.
शिवसेनेमध्ये असताना त्या पोटनिवडणुकीला उभे राहिल्या, प्रभागातल्या नागरिकांनी तिला बहुमतानं निवडून दिलं. त्यामुळे माझ्या प्रभागामध्ये मुस्लिम मुस्लिम असल्यामुळे किंवा जातीचा फॅक्टर असल्यामुळे अशा पद्धतीने कुठलंच काय घडत नाही की तिथं जात बघितली जातं. प्रभागामध्ये काम करणारा माणूस बघितला जातो, त्याचे आमच्याकडे संबंध कसे आहेत, तो आमच्या उपयोगी किती पडतो हेच बघितलं जात जातं. आणि मी जात धर्म पहिले ह्या कामामध्ये मी मानत नाही.
तुम्ही इतके वर्ष राजकारणामध्ये आहात, आता आमदार शेखर निकमाने मिलिंद कापण्या मागे घ्यायला लावलंय. मुळात त्यांचा हा नेमका जो काय डाव असू शकतो, काय नेमकं वाटतं
नाही, तसं म्हणता येणार नाही, कारण त्यांनी बिनशर्त मिलिंद शेठ कापडे यांना पाठिंबा मागं घेऊन त्यांनी आमच्या उमेदवाराला त्यांनी पाठिंबा दिलाय, त्यामुळे असा आम्ही विचार करणं सुद्धा चुकीचं वाटतं.
ना? एखादी आपण जसं म्हणताय की विचार करणे चुकीचं वाटतं, पण त्यांनी मिलिंद कापणीचा अर्ज म्हणजे शेखर निकमांचं राजकारण कधी कुणाला कळत नाही, कारण ते काय नेमकं करते, कधी काय होईल सांगता येत नाही. तुम्हाला असं वाटतंय ते आपल्याला सहकार्य करतील?
नाही, निश्चितपणे ते आम्हाला सहकार्य करतील अशी आम्हाला खात्री आहे.
पण आता तुम्ही फिरताना शिवसेना भाजपच फिरताय कुठे,
नाही, आमची युतीच झाली, आमची महायुती झालेली नाही, तरी सुद्धा ते आमच्या महायुतीचे घटक पक्ष म्हणून आहे. काही काही सीटामध्ये तडजोड होऊ शकली नाही, त्यामुळे अचानकपणे त्यांनाही सुद्धा
ह्याला जबाबदार कोण? मोहम्मद भाई, काही सीटामध्ये तडजोड झाली नाही, ह्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
आता कसं आहे, कारण आम्हाला हे डिक्लेरेशन होतानाच थोडंसं वेळ झाले, त्याच्यानंतर युती महाआघाडी ह्याच्यामध्ये चर्चेमध्ये वेळ गेला, बरोबर.
पण त्यांनी मोठेपण दाखवला ना साहेब, त्यांनी मोठेपण दाखवला, त्यांनी मागं घेतले. मग त्यांना कुठं वाटलं होतं की बा तडजोड होईल, मग तडजोड का नाही झाली?
आता कसं आहे, हे वरिष्ठ पातळीवरचे विषय आहेत, ते बरोबर आहे, पण शेवटी ते जे नेते मंडळी जे ठरवतील त्याप्रमाणेच आम्हाला काम केलं पाहिजे.
तुम्ही पण इतक्या वर्षी राजकारणामध्ये आहात ना. तुमच्या आता पत्नी स्वतः पुन्हा निवडणूक रिंगणामध्ये, पोटनिवडणूक सुद्धा उभे होत आहे, आता स्वतः निवडणूक रिंगणामध्ये काय रिस्पॉन्स मिळतो?
नाही, रिस्पॉन्स आम्हाला चांगला आहे, नागरिकांचं म्हणजे निवडून येण्याची दाट शक्यता आहे, लोक सहकार्य करतील अशी मला अपेक्षा आहे.
काय काय कामे प्रलंबित आहेत, काय सांगाल तुम्ही?
बरीचशी कामं मागच्या टर्ममध्ये सुरेखा खेराडे नगराध्यक्ष होती आणि अनायाशी त्यांचाही तो प्रभाग होता, त्याच रहिवासी तिथलेच आहेत आणि आम्ही सुद्धा त्याच प्रभागात बरीचशी कामं त्यांना करण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे कामं अशी राहिली तसं मला वाटत नाही, पण जी काय बारीक सारीक कामं असतील ते ह्या टर्ममध्ये आम्ही पूर्ण नाही.
म्हणजे विकास झालाय असं म्हणायचं, कामं राहिले नाहीत.
आमच्या प्रभागामध्ये कोट्यावधी रुपयाचं काम झालेलं आहे, समाज समाज मंदिर समाज मंदिर झालेलं आहे, मैदान झालेलं आहे, वाहनतळ झालेलं आहे, गटारं झालेली आहेत, रस्ते झालेले आहेत, लाईट म्हणजे हॅलोजन वगैरेची जी समस्या होती ती आमची गणपती मंदिराच्या तिथं मोठा लॅम्प लावलेला आहे.
मग तुमच्या पतीला बिनविरोध निवडून दिलं असेल लोकांनी ना. म्हणजे प्रभागातला प्रभागातला विकास पूर्णपणे झालेला असं म्हणायचं आहे
नाही, आता हा गॅप पडल्यामुळे थोडीशी कामामध्ये शिथिलता आलेली आहे, नाहीतर ज्यावेळी आमची म्हणजे आम्ही एकत्रितपणे ज्यावेळी काम करत होतो त्यावेळी कुठल्याही कामाची कमतरता प्रभागाला झाली नाही.
आहे.
जिथं पाहिजे तिथं पाकाड्या झालेल्या आहेत, जिथं पाहिजे तिथं गटर झालेले आहेत, जिथं पाहिजे तिथे फेवर ब्लॉक झालेले आहेत, त्यामुळे प्रभागामध्ये काम करण्याचं कुठलं तसं शिल्लकच राहिलेलं नाही.
मग मोहम्मद फकीर मला एक सांगा, तुम्ही जर असं म्हणताय प्रभागामध्ये काम करणे पूर्ण झालेलं आहे, मग कशाला मग बिनविरोध झाला असता ना सगळा विषय?
आता नाहीतरी मध्ये गॅपच पडली ना चार वर्षाची, चार वर्षाची गॅप पडली तर कुठं ना कुठं थोडं बहुत मागं पुढं राहतच की, आणि ते काम करण्यासाठी एक सेवकची गरज आहेच ना.
मग
जर प्रशासनानं पूर्ण जर काम केलं असतं तर मग निवडणुका लागण्याची गरजच नाही ना, कुठंतरी प्रशासनावरती वचक असला पाहिजे.
तुम्ही तुम्ही स्वतः सांगताय, मी स्वतः ही कामं केलेली आहेत, तुम्ही स्पष्टपणे बोलताय, बरोबर आहे ना?
मी म्हणजे आमच्या नगराध्यक्ष ज्या होत्या सुरेखाताई खेराडे, माझ्या प्रभागातलेच आहेत ते, त्यांच्या माध्यमातून जी कामं झाली त्याच्या विकासाच्या कामाला आम्ही सहकार्य, जरी आम्ही विरोधात जरी त्यावेळी नव्हतो त्यावेळी चांगल्या कामासाठी आम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे.
सुरेखा ताई
जिथं चुकलं असेल तिथं आम्ही तिथं विरोध करण्याचा प्रयत्न केला.
आता मला सांगा, रमेशभाई कदम स्वतः निवडणूक रिंगणामध्ये, दुसरीकडे पाहता तुमचे उमेदवार रमेश सकपाळ आहेत, काय वाटतं?
उमेश सकपाळ हे तरुणामध्ये किंवा प्रत्येक कोणाच्याही समस्येमध्ये अग्रक्रमाने धावणारा माणूस आहे.
रमेश धावत नाही.
रमेशभाईचं आहेच, म्हणजे ते वरिष्ठ आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांचा आम्ही आदर करतो. पण आज तरुण म्हणून आणि हाक मारल्यावरती उभा राहणारा जर कोण असेल तो उमेश सकपाळ अर्ध्या रात्री हाक मारा, तो प्रत्येकाच्या कामासाठी हजर आहे आणि वाटेल ते करण्यासाठी तयार आहे. असा एक नवीन उमेदवार आम्हाला भेटलाय, जनतेनं त्याचा फायदा घ्यावा.
म्हणजे लोकांना तरुण उमेदवार पाहिजे, ज्येष्ठ लोक.
हो, ज्येष्ठेचा प्रश्नच येत नाही. मी माझ्या उमेदवाराचं बोलतोय, ते भाई भाईच्या बाबतीत मी काय बोलत नाही. आम्ही जो उमेदवार दिले तो कसा आहे
काय लोकांचा रिस्पॉन्स काय मिळतो?
आज लोकांना नाही, त्यांच्या आमच्या तिन्ही उमेदवाराबद्दल लोकांचं चांगलं मत आहे. आमच्या
पूर्ण शहराच्या दृष्टीने विचार करतोय मी, मी तिन्ही बोलतो नाही, मी तुम्ही उपनगराध्यक्ष होता म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतोय. शेवटचा प्रश्न आहे की मग काय रिस्पॉन्स मिळतो एकंदरीत?
नाही, आमच्या शिंदे सेनाला, भाजप युतीला, भाजप आणि शिंदे युती जी आमची आहे शिंदे सेनेची, त्याला रिस्पॉन्स चांगला आहे. आणि आता बघा, काम करायचं जर असेल तर कुठं ना कुठं सत्तेचं हे लागतं. केंद्रात सत्ता आमची आहे, महाराष्ट्रात सत्ता आमची आहे. जर निधी जर आणायचा असेल तर विरोधक निधी आणू शकत नाही. आज जे जे सत्तेच्या विरोधात आहेत त्यांची काय परिस्थिती आहे हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पत्रकार आहात. त्यामुळे आमचं आम्ही सत्तेचे दोघ जण त्या नगरपालिकेमध्ये गेलो तर जे काही स्कीम असतील, जे काही कामं असतील ते आम्ही पूर्ण करण्याचं काम करणार. आम्ही आमच्या सत्तेकडनं आम्ही निधी घेऊन येणार.
आपल्या समोर उबाठा सुद्धा आहे, उबाठाचे उमेदवार सुद्धा आहेत, उबाठाचे नगराध्यक्ष उमेदवार सुद्धा आहेत. कसं वाटतंय दोन शिवसेना म्हणजे पहिल्यांदाच म्हणजे मोहम्मदभाई इतके वर्ष राजकारणामध्ये फक्त शिवसेना की शिवसेना होती, आता गट बाजी पडली, बरोबर ना? दोन गट झाले. कसं पाहताय या गोष्टी,
आता काय ते
कसं पाहताय या गोष्टी?
आता झालंय ते काय, आता त्याला समोर गेलंच पाहिजे. शेवटी काय ते आमच्या हातातलं नाही आहे.
हे होते मोहम्मदभाई फकीर. त्या विषयावरती जास्त काय बोलू इच्छित नाही असं एकंदरीत आपण दिसून येते, कारण का जे झाले ते झाले, त्या गोष्टीवरती आपण पुन्हा बोलणं योग्य नाही. पण लोकांचा रिस्पॉन्स चांगला मिळतो आणि आपण जर पाहिलं तर लोकांमध्ये चांगला कल आपल्याला मिळतोय. आपली पत्नी स्वतः रिंगणामध्ये आहे आणि तिला पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा चांगलं मताधिक्य मिळालं होतं, आता सुद्धा चांगलं मताधिक्य मिळालं. तरुण उमेदवार, तरुण नगराध्यक्ष आम्हाला मिळालं, त्याला सुद्धा लोकांचा चांगला रिस्पॉन्स मिळतो अशी भूमिका या ठिकाणी, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी मोहम्मद फकीर दिले. Cameraman Sahil Shaikh sir, Nisar Shaikh, NavaRashtra Chiplun.